रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे swanand rama या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेची कथा ही आपण ऐकलीच पाहिजे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण सर्व महत्त्व कोजागिरी पौर्णिमेची पूजा वगैरे कशी करायची, का करायची, कथा काय आहे, सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तर चला सुरुवात करूया. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच म्हणजेच शरद पौर्णिमा अश्विन महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. हा दिवस हिवाळ्याची सुरुवात, शरद ऋतूतील पूर्णचंद्राची पहिली पौर्णिमा, तसेच शेतातील खरीप हंगामातील शेवटचा मोठा सण म्हणून खूप महत्त्वाचा मानला जातो. शरद ऋतूतील ताज्या हवेत आणि चंद्राच्या तेजस्वी प्रकाशात या सणाचे वैशिष्ट्य आहे की चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ येतो आणि तो अत्यंत तेजस्वी सुंदर असतो. त्यामुळे ह्या चंद्रप्रकाशात दूध किंवा खीर ठेवून ते सेवन करण्याची परंपरा उदयास आली. शरद पौर्णिमा ही देवी लक्ष्मीचा प्रकट दिन मानला जातो. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यास घरी धन, आरोग्य, ऐश्वर्य आणि समृद्धी येते असा विश्वास आहे. रात्री देवी लक्ष्मी को जागरती, कोण जागा आहे असे विचारत भूतलावर फिरते आणि जी व्यक्ती जागरण करीत आहे, तिची भक्ती करते, तिला लक्ष्मीची अपार कृपा मिळते. काही कथानुसार या दिवशी समुद्र मंथनातून देवी माता लक्ष्मी प्रकट झाली. कृष्णलीला या पौर्णिमेची एक लोकप्रिय परंपरा म्हणजे याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी आपल्या वृंदावनमध्ये गोपिकांसोबत रासलीला केलेली आहे. श्रीकृष्ण आणि गोपिकांच्या शुद्ध भक्तीचे, प्रेमाचे, आत्मभानाचे प्रतीक ही रात्र म्हणून या रात्री भक्तिरसाने युक्त भजन, कीर्तन, जागरण केले जाते. कोजागिरी या शब्दाचा अर्थ को जागरती, कोण जागे आहे येथून घेतला, म्हणजे प्रत्येकाने देवाच्या कृपेसाठी जागरण करावे असा भाव.
काही कथा अशाही आहेत. ह्या दिवशी संन्यास, संयम आणि भक्ती यांचा बोध सांगणाऱ्या गीतेतील श्लोकांचा संदर्भ दिला जातो. आता सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेनुसार काय महत्त्व आहे तर महाराष्ट्र, गुजरात, उत्तर भारत वगळता देशभर या पौर्णिमेला मोठ्या उल्हासाने साजरी करण्याची परंपरा आहे. आता कौमुदी महोत्सव, लोखी पूजा बंगालमध्ये आणि अन्नपूर्णा देवी उपासना, काही ठिकाणी द्यूतसुद्धा खेळला जातो. तर पौर्णिमेच्या दिवशी आटीव दूध किंवा खीर, मसाला दूध चंद्रप्रकाशात ठेवण्याचा सांस्कृतिक अर्थ म्हणजे चंद्रातील अमृताचा वर्षाव. अमृततुल्य दूध मग भक्तांनी सेवन करावे अशी प्रथा आहे. कोजागिरी पौर्णिमा हा सण प्राचीन पौराणिक मुळे आणि भक्ती परंपरांनी संपन्न आहे. देवी लक्ष्मीची कृपा, कृष्णाची रास, श्रमाचे फळ, चंद्राचे औषधी गुण या सर्वांचा संगम म्हणजे आपली कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा सुद्धा म्हणतात कोजागिरी पौर्णिमेला. तर कोजागिरी पौर्णिमा कथा आणि पौराणिक संबंध अजून बघूयात. तर प्राचीन काळात मगध देशात वलित नावाचा एक ब्राह्मण आपल्या दुष्ट पत्नीमुळे दुःखी जीवन जगत होता. एकदा श्राद्ध करत असताना पत्नीने पूजनातील पिंड विहिरीत फेकून दिले आणि ब्राह्मणाने मग ते घर सोडले. तो जंगलात गेला. तिथे त्याला नागकन्या भेटल्या आणि त्यांनी त्याला कोजागिरीच्या रात्री जागरणाच्या व्रताचे महत्त्व सांगले सांगितले. क्रमानुसार व्रत केल्यावर लक्ष्मी माताची कृपा त्याला मिळाली आणि मिळालेल्या संपत्तीमुळे दाम्पत्य ते दोघेही सुखी झाले. यासोबतच अजून एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे सावकाराच्या दोन मुलींपैकी मोठी मुलगी श्रद्धेने व्रत करते आणि लहान अर्धवट सोडायची. त्यामुळे लहान मुलीला संतती सुख नाही मिळाले आणि एका ब्राह्मणाच्या सल्ल्याने तिने पूर्ण नियमाने व्रत केले तरीसुद्धा पुन्हा दुर्दैवाने बाळ मरण पावते. पण अपघाताने मोठ्या बहिणीच्या घागऱ्याचा स्पर्श बाळ बाळाला होतो आणि बाळ जिवंत होते. यातून व्रताच्या पूर्ण श्रद्धेने व नियमाने पालनाचा संदेश मिळतो. म्हणून आपल्याला जमेल तितके आपण व्रत करा. तर कोजागिरी या संज्ञेत खोल अर्थ आहे कोजागरती म्हणजे कोण जागे आहे. असे मानले जाते की चंद्रप्रकाशात देवी लक्ष्मी जगभर फिरते आणि जी व्यक्ती त्या रात्री जागृत असते, तिची भक्ती व उपासना करते, तिला धनसमृद्धीचे वरदान मिळते. म्हणूनच ही रात्र जागरण, उपासना, कीर्तन, भजन यासाठी प्रसिद्ध आहे.
गीतेमध्ये सुद्धा या निशा सर्वभूतानाम या श्लोकात जागरण हे संयमी साधकाचे वैशिष्ट्य मानले आहे. म्हणून संयमी शुद्ध मनाने उपवास व भक्ती केल्यास अमृत प्राप्ती अर्थात सुखसमृद्धी प्राप्त होते. कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्वाचे विधी, पूजाविधी, परंपरा काय आहेत तर संध्याकाळी देवी लक्ष्मी मातेची पूजा करा. लक्ष्मी मातेचे श्री सुक्तम स्तोत्र म्हणा, दीप लावा, फुलांची आरस मांडा, घर स्वच्छ आधीच करून ठेवा आणि रांगोळ्या नक्की काढा. उपवास आणि काही ठिकाणी फलाहार सुद्धा घेतला जातो. या रात्री दूध किंवा दूध प्राशन, मसाला दूध, खीर, तांदळाचे पदार्थ चंद्रप्रकाशात ठेवा, त्यात अमृताचे गुण उतरतात असा विश्वास आणि नंतर ते प्रसाद रूपाने सेवन करणे. रातभर जागरण, गाणी, गप्पा, भजन, कीर्तन, कुटुंब, शेजाऱ्यांसोबत संगोपन. ग्रामीण भागात सर्वजण दूध एकत्र आणतात, विभक्त न करता मिळून पितात. समाज बंधुत्वाचा संदेश मिळतो. काही ठिकाणी दानधर्म, गरजूंना कपडे, अन्नदान याची प्रथा. आता शरद ऋतूतील स्पष्ट चंद्रप्रकाशात दूध ठेवून त्यात लुनार एनर्जी म्हणजे औषधी गुण उतरतात असा वैज्ञानिक मतप्रवाह आहे. मग कोजागिरी पौर्णिमेचे वैज्ञानिक आणि आरोग्यविषयक दृष्टिकोन सुद्धा खूप चांगले आहेत. दूध व चंद्र दोन्ही शीतल, गुणकारी आणि पौष्टिक आहेत म्हणून खूप मान्यता दिली जाते. सांस्कृतिक वैशिष्ट्य काय आहे तर काही भागात रासलीला, कृष्णगोपिका कथांचे स्मरण, स्नेहसंपन्नता व एकत्रित कुटुंब जीवनाचे प्रतीक मानले जाते. महाराष्ट्रात दूध किंवा खीर, मसाला दूध घेणे अत्यंत लोकप्रिय आहे. कुटुंब, मित्रपरिवार एकत्र येतात आणि बाहेर आपल्या मोठ्या कढईमध्ये दूध ठेवून ते आटवतात आणि स्मरण करतात. तर बंगालमध्ये लोखी पूजा म्हणून लक्ष्मी पूजन होते, तर इतर राज्यांमध्ये विविध नावांनी ही पौर्णिमा ओळखली जाते. आता कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागरण, भक्ती, सामाजिक सलोखा, देवी लक्ष्मीची आराधना, आरोग्य आणि आनंद यांचा उत्सवच म्हणा. या दिवशी मन, शरीर व समाज यांचे पावित्र्य आणि आनंद जपावा अशी या उत्सवातून शिकवण मिळते. तर श्रोते हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा आणि शेअरसुद्धा करा. आता कार्तिक मास येतोय ना, तर आपण प्रत्येक दिवशी एक एक व्हिडिओ, एक एक अध्याय अपलोड होणार आहे संपूर्ण. आता कार्तिक स्नान सात ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. तर आपण आदल्या दिवसापासून अध्याय घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला श्रा कार्तिक मासमध्ये महा त्याचे महात्म्य कळेल आणि काय करावे काय करू नये याची माहिती मिळेल. एक दोन दिवस आधीच मी अध्याय अपलोड करायला सुरुवात करणार आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की आणि अध्यायांमध्ये हेच दिलं आहे की कार्तिक मासामध्ये काय करावे काय करू नये ह्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, त्याचे महत्त्वसुद्धा दिलेले आहे. हे सर्व जाणून घेण्याची इच्छा असेल तर आपल्या ह्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण.